100, 105, 110 पर्यंत साधारणतः हे टॉप क्वालिटीचे माल घेतात. पण तसेच माल काही ठिकाणी 60 आणि 70 रुपयांनी मागितले जात आहेत.
हा, टॉप टॉप. हा, अवघड आहे.
हा, गिराईक म्हणजे त्याच्यामध्ये खूप पडून मागतात असं सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं यायला लागलं. पण आज तुम्ही आजही 100, 110 करताय म्हणजे खूप चांगली खरेदी आहे तुमची.
तेच की, पण आपण तरी किती जागा पूर्ण पोचणार आहे साहेब, असं होतंय आपलं बी.
हा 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 हा.
शेतकऱ्यांचं नुकसान होतंय 100% साहेब. पहिल्या तुलनेत शेतकऱ्याचा खर्च डबल आहे.
हा, खर्च. आणि एक बघा, तुम्ही जागेवरची खरेदी करताय, पण तुम्हाला जी एक आपुलकी आहे शेतकऱ्यांची, बाबा त्यांचं तुम्ही आता तोंडातून शब्द जरी काढले की बाबा लय खर्च होतो त्यांचं, त्यांना परवडत नाही, आपणही प्रयत्न करावा चांगला त्यांना घेण्याचा.
हा, हा, बरोबर. हा, हा,
आज 100, 110 आणि घेणारा तुरळक माणूस सापडेल.
बरोबर आहे. हेच होतंय शेतकऱ्यांचा अडचण गोष्ट.
हा, जागेवर 50 आणि 60 आणि 70च्या वर माल नाही घेत जागेवर गिराईक.
नाही, तेवढं झालंय.
हा, आणि थोडासा थंडीचा इफेक्ट नक्कीच आहे, पण माझ्या मते हा?
झालंय. रोज फोन येतात. हं? शेतकऱ्यांचा दिवसभर लय फोन येतात, पण आपण तर लय जागेवर पोचू शकत नाही.
नाही पोचू शकत, बरोबर आहे.
हा, ते नाही.
हा, नाही बरोबर आहे. पण आता हे राजस्थानचा माल नसल्यामुळे थोडीशी आशा आहे की हे बाजार जास्त ढासळणार नाहीयेत.
हा, हं,
पण जर राजस्थानचे आता माल चालू झाले असते तर भयंकर मंदी आली असती.
हा. लय लय बेकार म्हणजे आले.
हा, आणि आता जे माल आहेत ना, सीझनला माल पाहिले नाहीत असे माल एकदम चमकदार माल पाहायला भेटतात.
लय लय टॉप माल आहे साहेब. काय काय जागा आता सांगोला साईडला आहे ना, टॉप माल आहे.
हा. हो
म्हणजे कर्नाटकला सुद्धा आपल्या क्रॉस करेल असं काय माल आहे ते.
हो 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 हो. नाही, बऱ्यापैकी आता.
सध्या आहे इकडच्याच भागात आमच्या सांगोला, माळशिरस या भागात आहे सध्या, आमच्याच भागात आहे.
हा, बर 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 बर. नाही.
लय दिवस झालं साहेब.
<laughs> बरं वाटलं. त्या निमित्तानं तुम्ही माझ्याशी बोलताय आणि खरं मला आता जे सगळ्यांचा एक कल आला होता की नाही कुणीच मागत नाही चांगलं, पण तुम्ही जागेवर 100, 105 रुपयांनी तरी जागेवर खरेदी करताय. भले ते हा?
नाही आहेत माल बघून, तसं माल बघून आहे, काय अडचण
नाही, ठीक आहे ना, पण चांगल्या मालावाल्यांना मी एक अनुभवलं कालच्याला की 55 रुपयांनी मागितलेला माल इथं मार्केटमध्ये जर 82 रुपये जर ॲव्हरेज पडतंय बदल्यासहित खरड्यासहित, म्हणजे मला सांगा किती किती कमी मागायचं अजून.
हा, बरोबर.
आणि की मार्केट म्हणजे आता तुम्ही 100 पर्यंत खरेदी करताय, ठीक आहे, तुम्हाला न्याय न्याय देताय त्यांना, पण जे गिरायक 50 रुपये आणि 55 रुपये मागून तो माल मार्केटला आल्यानंतर जर 70-80 रुपये बदल्यासहित जात असेल, आता आज तर मला एका हा?
हो सर. हा हा. चांगलं आहे ना त्यांच्यासाठी, खरंच त्यांच्यासाठी चांगलं आहे.
हो, चांगलं आहे ना.
हे एक समाजसेवाच आहे साहेब, काय ह्याच्यात नाही.
हा हा, समाजसेवाचे, बरोबर ना.
किती, हा, किती काम इथंच ठेवून जायचे.
हा, हे ज्याला कळलं ना तर तो जरा चांगल्या पद्धतीने कुठंतरी शेतकऱ्यांना न्याय देईल.
आज एक मला नाशिक जिल्ह्यातनं मालेगाव तालुक्यातनं पुण्याला माल आला होता. तर 69 रुपयाने 70 रुपयांनी जागा मागितला होता.
हा हा.
69 रुपयाने त्यांना पुण्यात गोटी विकली गेली. वर्षाच्या हो, म्हणजे 70नी जागा मागितली, त्याची गोटी 69नी केली.
अरे वा वा वा.
म्हणजे असेही माल आहेत की त्याची हेळसांड करतायत. म्हणजे त्यांना आता काही देणं घेणं नाही, फक्त कमी रेट मागायचा. असं जर सूत्र लावलं ना तर शेतकऱ्याचं कंबरडं मोडल.
मॉडेल मॉडेल ते शेडनेट हे पहिले टाकत नव्हते, त्यामुळे लोकांना एवढं काय वाटत नव्हतं.
हो.
एकराला 70-80 हजार रुपये शेडनेटचा खर्च येतो.
हा, मग आता हे सांगा ना, एवढे खर्च आणि त्यांनाही अशा शेतकऱ्यांना वाटते की बाबा दोन पैसे काढणार आहेत म्हणून ते.
आणि त्यात काय झालं, मध्ये जे आपलं रेट होता का 250 रुपये पार, त्या त्या बेसवर लोकांनी आत्ताच्या बाराला जे खर्च केलाय, अफाट खर्च केलाय.
हा
एवढ्या पावसात सुद्धा त्यांना स्प्रेला रोज द्राक्षे.
हा.
आता जर असं रेट म्हणलं होते जरा त्यांचं हे झालंय, अवघड झालाय विषय.
एवढं रेट मी तर आता सांगतोय सगळ्यांना की बाबा जर कोण कमी मागत असेल, तुमचं चांगलं असेल ना, तर आमच्याकडे मोकळं या. इथं परिस्थिती पहा, तर लोकांना कुठेतरी आधार मिळतोय की बाबा एखादा जर फसत असेल ना, त्याला चांगला गिऱ्हाईक नसेल तर मार्केटमध्ये पैसे करतोय.
बरोबर.
पण जर असं जर पर्याय नसता, शेतकऱ्यांचा आपलं संवाद नसता झाला ना, तर आज मार्केट एवढी ढासळली असती की आज 35-40 रुपयांनी कोणी खरेदी नसतं केलं.
नसते काय नसते काय.
निदान शेतकरी हा युट्यूब चॅनल पाहून थोडासा टाईट तरी राहिलेला आहे, त्यामुळे इथपर्यंत रेट टिकून आहेत.
बरोबर
हा, नाही तर हे ढासळायला वेळ लागणार नाही.
आहे. 100% खरं.
ढासळणं सोपं आहे हो, फुकाट दिलं तरी काय त्याला ते नको म्हणणार आहेत काय. पण शेवट शेतकऱ्याचं हित जर पाहिलं तर उद्या त्याला शेती करूशी वाटेल नाही.
<chuckles>
ते म्हणून ते बाकीचं सीताफळाची तीच अवस्था झाली, पेरूची तीच अवस्था झाली, बेकार अवस्था झालेली आहे.
सीताफळाचं कसं आहे, सीताफळाचं शेतकरी बी जरा लक्ष देत नाहीत. आळीचा प्रॉब्लेम निघाला की मार्केट पडतंय. त्या जरा ट्रॅप वगैरे लावलं तर व्यवस्थित होईल. पण शेतकऱ्यांचं कसं होतं, 50% शेतकऱ्यांचं चांगलं आहे, 50% थोडं लक्षच कमी आहे.
पण त्या 50% मुळे ते जे चांगलं करते त्याचं बी पाण्याचा दृष्टी वाटोळं होतं.
लावायचे म्हणून लावल्यात असं होतंय ना. वाटोळ त्याचं वाटोळ होतंय असं होतंय. ते आता मी अनुभवलं बरंच काय तर सीताफळाचं रेट पडायला 99% कारण तर किडा आहे.
मग ज्यांना लक्ष किडा किडा किडा, बरोबर आहे.
हा, तर त्या आळीमुळं ते प्रमाणच डायरेक्टच ऑर्डरच कॅन्सल होती एखाद्या दुकानची.
हम्म.
ती एक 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 दोन गाडीत लॉस गेला की म्हणते नाही चाहिए मुझे, दुसरे को देतो.
हा हा हा. <laughs>
<chuckles>
काय अडचण आहे. आता कुठेतरी ज्याला नाही शेती करायची व्यवस्थित ना, त्यांनी ती बाग काढून टाकावी, पण जे चांगला जो आहे पिकवणारा त्याला तरी त्रास नाही झाला पाहिजे.
असा विषय झाला. बरोबर आहे, बरोबर.
कारण हे सीताफळाची शेती खूप म्हणजे चांगली केली तरच त्याचा पर्याय गोल्डन सीताफळाचा मिळाला, नाही तर ते सगळ्याच वाटोळ करणार.
नाही नाही नाही, त्याला बी स्प्रे भरपूर झाले आता. मिलीबग आहे, लालकीड आहे, सगळेच त्रास देते त्यांना बी.
हो.
वाईट बाई कसं आहे आता, हे आपल्याला कुठंतरी चांगल्या लोकांची नाळ टिकून शेतकऱ्याला जर एक आशेचा किरण दिला तर शेतकरी टिकत, दुसरे कुठल्याच पिकात पैसे होत नाहीयेत.
नाहीत नाहीत होत.
हा, आता मी तर छाती ठोकपणे लोकांना सांगतो की बाबा तुम्ही पहिल्यांदा पारदर्शकता जिथं जिथं असेल ना तिथं जा, किंवा जेवढी गरज आहे तेवढ्या लोकांना माल मागवायला हवा, पण बाजार पाडू नका.
बरोबर.
हा, बाजार पडले ना, आता झाडावर राहिले 2 दिवस तर काय फरक पडत नाही, पण तू मार्केटमध्ये एकाच दिवशी होतोय कुठं तरी मंदी करतोय, असं झालं नाही पाहिजे कुठं.
बरोबर.
हम्म. चालतंय, लग्नाची पत्रिका तुम्हाला पाठवलेली आहे, मेसेज केलेला आहे, मिळाला का?
100% मेसेज पण मिळाला आहे. 22 तारखेला आम्ही हजर पण राहू. आम्ही आधीच प्लॅन मध्ये आहे 22 तारखेच्या.
चालेल चालेल. आहे ना. <laughs>
लक्षात ठेवली मी.
या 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 या.
100% 100% येतो साहेब. हो, हो.
आशीर्वाद गरजेचे आहेत नवदाम्पत्याला. <laughs>
तुमचे तुमचे
अ?
तुमचे आशीर्वाद आम्हाला गरजेचे आहेत सध्या.
हा. <laughs> आपली एकमेकांची साखळी ही कुठंतरी कुणाला तरी फायदेशीर ठरते, हेच कुठं.
बरोबर. ठरते ठरते 100% ठरते.
हा, हो. असे खूप आशेच्या किरण म्हणजे ह्यांनी पाहतायत आपल्याकडे लोक. आता तुमच्या सारख्याला एवढे फोन करतायत, पण तुमची कॅपॅसिटी आहे तेवढंच तुम्ही खरेदी करणार आहे जागेवरती.
ते त्याची त्याची लय मोठी खंत राहते की बाबा मला फोन येतात पण मी सगळ्यांसाठी काय करू शकत नाही, एवढी माझ्यासाठी खंत आहे. बाकी काय नाही.
बघा ना आता, ठीक आहे, मी मार्क यार्ड चालवतो, डाळिंब यार्ड, त्यामुळे माझी कॅपॅसिटी भले मोठी आहे, पण आज हा म्हणजे आज मी अशा टायमिंगला सीझन सारखा माल विकतोय आणि शेतकऱ्यांना न्याय देतो चांगला गाडी.
हा. हं. हा, तुमचे आहे तेच. नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. 100% ते चांगलं म्हणजे लोकांच्या तर मनातून आहे.
हा हा
आमची चर्चा होतीच बऱ्याच जागेवर गेल्यावर, असं आहे तसं आहे.
हा.
बेस्ट आहे एकदम पुणे मार्केटला, म्हणजे बेस्ट आहे, सगळ्यापेक्षा चांगलं आहे.
नाही म्हणून आज एक विश्वासानं लोक
अगदी लोकांना हैदराबादला लावून जे पैसे बनत नाही ते आपल्या इथे बनतात, म्हणजे त्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे.
हैदराबादहून माल यायला चालू झाला आपल्याला. हैदराबादहून मला विशेष वाटायला लागलं, पूर्वी सोलापूरच्या एरियातनं माल येत होते, आज हैदराबाद आणि बेंगलोरच्या मार्केटच्या शेजारून माल येत आपल्याला.
येणार येणार.
देवनाळी, चिकबेळापूर ही एकदम जवळची 60 किलोमीटरच्या अंतराची बेंगलोरची माल इथे यायला लागली आपल्याकडे.
ते सांगतो ना, यायला लागले ते. तेच मला म्हणजे चांगलं वाटतंय बाहेरून पण माल आपल्या पुण्यात येऊन सेल होत. पुण्यामध्ये आपलं चांगलं झालंय मार्केटसाठी.
हो हो हो. हा, नाही शेतकऱ्यांना खूप म्हणजे एक चांगले मार्केट म्हणून आज ओळख झाली आणि खऱ्या अर्थानं आपण न्याय द्यायला कुठंतरी परमेश्वराच्या कृपेने आपण कुठंतरी समर्थ राहिलो.
हम्म. हा.
नाहीतर काय होतं, आमची कॅपॅसिटी भले आज ताकद मोठी म्हणून आम्ही किती आला तरी विकतोय, पण एखाद्या छोट्या दलाला थोडीशी आवक वाढली की तो ढासळल्याशिवाय राहत नाही.
बरोबर. बरोबर. लगेच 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 200 रुपयांनी रिवर्स आहे ती कॅरेट.
लगेच लगेच रिवर्स आहे, त्याला विकताच येत नाहीये.
हा.
ज्याच्याकडे अचानक गेला ना त्याला विकताच येत नाही.
तेवढं आहे. हम्म.
एक तो मग तो उधारी जास्त होते म्हणून रोख विकायचा प्रयत्न करतो आणि त्यात शेतकऱ्याचं मरण होतं.
मरण होते, मरण होते.
हो.
तसंच चालू आहे तर काय.
हा.
नाही, लोक पण नाही जात आता, छोट्या मोठ्या अडती जात नाहीत.
नाही, जाऊन पाहतात, एकदा जाऊन पाहतायत, त्यांना ते समाधान होत नाही.
लोकांच्या लक्षात आल्यात.
ते म्हणतात 2 रुपये 2 दिवस लेट पैसे मिळू द्या शेटकडे, पण इथंच जायचं.
हम्म. हम्म, तेवढा आहे.
हा हा, त्यामुळं एक आहे आता नाशिक, पुणे, इंदापूर तीन ठिकाणाहून जेवढा न्याय देता येईल तेवढा शेतकऱ्याला आपण प्रामाणिकपणे देतोय.
ह्याला काय जायचं राजस्थान? उन्हाळी झालं सगळं.
राजस्थान थोडंसं लेट आहे, लय लेट आहे. काम तिकडं आपलं चालू झालेलं आहे, म्हणजे सगळं शेतकऱ्यापर्यंत फिरणं वगैरे चालू आहे, पण थोडंसं लेट आहे आपण.
हा हा.
कारण मालच माल.
किती, 15 डिसेंबर?
हा, 15 डिसेंबरच्या आसपास होईल.
हा, माझा बी अंदाज तोच आहे राजस्थानचा.
हो हो हो, म्हणजे अजून एक महिना.
हम्म.
मग एक महिना आपल्या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळण्यासारखी जागा आहे इथं.
हाय हाय, बरोबर.
हम्म.
चालतंय. 22 तारखेला येतो.
हो हो, 22 तारखेला या आपल्या शेतकऱ्यांना घेऊन.
येतो येतो, 100% येतो. दोन चार जण येतो.
चालेल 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 चालेल, ओके, धन्यवाद.
हो हो.
ठीक ठीक.
धन्यवाद.